मुलांच्या डेव्हलपमेंटमध्ये माझा नेहमी भर असतो तो मॉरल एज्युकेशनवर. तर तो का? कारण माझं असं मत आहे की आपल्याला बरेच कंप्लेंट्स असतात, मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, चिडचिड करतात, जास्त खेळतात, मोबाईल बघतात, TV बघतात, म्हणजे आपल्याला न आवडणाऱ्या अनेक गोष्टी करतात. पण जर मुलांचं मॉरल एज्युकेशन, मॉरल व्हॅल्यूज जर परफेक्ट असतील, स्ट्रॉंग असतील, तर इतर कुठलीही कंप्लेंट राहणार नाही. म्हणून माझा भर असतो तो मॉरल एज्युकेशनवर. मी छोटे छोटे व्हिडिओज पण बनवते की आपण नेमकं मुलांना ह्या बाबतीत कसं हेल्प करू शकतो. तर मला अनेक प्रश्न आले की मॉरल एज्युकेशन ही नेमकी जबाबदारी कोणाची? खरं सांगू, अगदी प्रामाणिकपणे सांगू, मॉरल व्हॅल्यूज मुलांमध्ये कल्टिवेट करणं ही जबाबदारी ॲक्च्युली पूर्णतः पॅरेंट्सची आहे. कारण मुलं शाळेत जायच्या आधी 2.5 ते 3 वर्ष घरी असतात आणि त्यांच्यावर मॉरल व्हॅल्यूज ऑलरेडी मुरलेले असतात. म्हणजे ऑलरेडी त्यांच्यावर बरेचसे संस्कार झालेले असतात, जे पुढे जाऊन शाळेत जाऊन चेंज करणं अतिशय कठीण असतं. मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगते. आमच्या वेळेला आमच्यावर मॉरल व्हॅल्यूज, मॉरल एज्युकेशन कसं होतं, एक छोटीशी गोष्ट सांगते. आमचे पॅरेंट्स आम्हाला नेहमी सांगायचे, खोटं बोलायचं नाही. बरं, खोटं बोलायचं नाही हे नुसतं इन्स्ट्रक्शन्स झालं. का बोलायचं नाही? काय होतं खोटं बोलल्यावर? अगदी लहानपणापासून आम्हाला समजतही नव्हतं. तर तेव्हा आम्हाला सांगायचे, खोटं बोलायचं नाही, खोटं बोललं ना तर देवबाप्पा रात्री येऊन कान कापतो. तर ती गोष्ट त्या कारणाने इतकी डोक्यात मुरली की खोटं बोलायचं नाही, देवबाप्पा रात्री येऊन कान कापतो. पण हळूहळू जसं वय वाढत गेलं तेव्हा समजलं की तसं काही होत नाही. पण ती गोष्ट समजेपर्यंत हा एक मॉरल कॉन्सेप्ट, ही एक मॉरल व्हॅल्यू की खोटं बोलायचं नाही, ते ऑलरेडी आमच्या मनात भिनलेलं, रक्तात मुरलेलं. तर आजही कुठलीही गोष्ट लपवायची किंवा खोटं बोलायची हे होत नाही. का? तर त्यावेळेला ह्या ना त्या पद्धतीने हा एक इम्पॉर्टंट मॉरल, हे इम्पॉर्टंट मॉरल व्हॅल्यू आमच्यात मुरवला गेला. तर जसं मी सांगितलं की ही जबाबदारी पॅरेंट्सचीच आहे. पुढे ज्या वेळेला मुलं शाळेत जातात, मॉरल एज्युकेशन म्हणून एक सब्जेक्ट असतो, त्या मॉरल एज्युकेशनसाठी एक बुक असतं, त्या मॉरल एज्युकेशनसाठी एक टीचर असतात. पण पुन्हा मी सांगते, माझं प्रामाणिक मत, माझं वैयक्तिक मत की ह्याची काहीच आवश्यकता नाही आहे. मॉरल एज्युकेशन हा एक सेपरेट पिरियड असायची गरज नाही आहे. मॉरल एज्युकेशनसाठी एक सेपरेट पुस्तक असायची पण गरज नाही आहे. का?
तर माझ्या मते प्रत्येक टीचरची जबाबदारी आहे की मुलांमध्ये मॉरल व्हॅल्यूज पण कल्टिवेट करावे. त्याच्यासाठी काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायचे नाही. तुमचा जो काही सब्जेक्ट तुम्ही शिकवता ना, English, Kannada, Hindi, science, maths, SST, जो काही तुमचा सब्जेक्ट असेल, अगदी गेम्स पिरियड असेल, योगा पिरियड असेल, ड्रॉइंग पिरियड असेल, कुठलाही period, teacher is always a teacher. Teacher म्हणजे फक्त सब्जेक्ट शिकवणे इतपत मर्यादित राहत नाही. Teacher is always a teacher आणि टीचरचं कर्तव्य आहे की मुलांना चांगल्या गोष्टी शिकवायच्यात. तर प्रत्येक टीचरची जबाबदारी आहे की आपला सब्जेक्ट शिकवता शिकवता एक चार चांगल्या गोष्टी मुलांशी शेअर करा, काही आपले एक्सपिरियन्स मुलांशी शेअर करा, काही एक 5 मिनटाच्या इंटरेस्टिंग स्टोरीज मुलांना सांगा. तर मला वाटतं हा खारीचा वाटा पॅरेंट्सबरोबर, पॅरेंट्सना तर शिवधनुष्य उचलायचं आहे, पण टीचर्सनी जर हा छोटासा खारीचा वाटा जर उचलला ना प्रत्येक टीचरनी, तर बघा मुलांची कंप्लेंट लिस्ट जी आपल्याकडे आहे पॅरेंट्सकडे आणि टीचर्सकडे, ती हळूहळू हळूहळू कमी होत जाईल. पण जसं मी सांगितलं की शिवधनुष्य पॅरेंट्सनी पेलायचं आहे आणि टीचर्सनी खारीचा वाटा उचलायचा आहे, पण प्रत्येक टीचरनी. तर मला वाटतं हे जे मत मी ह्या व्हिडिओमध्ये मांडलं ना, हे जर चित्र असं जर खरंच घडलं तर आज आपली नवीन पिढी खूप सुंदर घडेल. आपल्या देशाचं नवीन चित्र खूप काही वेगळं असेल. चोरी होणार नाही, करप्शन होणार नाही, मुलं खोटं बोलणार नाहीत, मस्ती करणार नाहीत, अभ्यास करतील, एक चांगली हुशार पिढी घडेल. कितीतरी गोष्टी होतील ना ह्या मॉरल एज्युकेशनमुळे. तर मग पॅरेंट्स आणि टीचर्स सगळे मिळून आपण मुलांच्या मॉरल एज्युकेशनची जबाबदारी घेऊया. मी तर ही जबाबदारी ऑलरेडी घेतलेली आहे, तर मग तुम्ही पण ही जबाबदारी घेणार ना?